राधूला घेऊन दवाखान्यात आलोय बघा मी. राधू बस
इतके दिवस गावाला होते मी.
कुठल्या गावाला?
आमच्या
डॉक्टरांनी चेक केलं, तिसऱ्या मजल्यावर लावलंय आता आम्हाला, तिसऱ्या मजल्यावर जायचं. मित्रांनो आता तुम्हाला जसे ब्लॉग आवडतात तसं करणार आहे, कारण तुम्हाला एका जागेवरचं व्हिडिओ आवडत नाही म्हणून आता थोडं घरातलं घेतोय, नंतर बाहेरचं, नंतर दिवसभरात काय काय केलं आणि प्रियंकाला कुठे घेऊन गेलो, काय झालं, अंगलोट खेळ काय आलं, हे समज दाखवतो. तर सुरुवात करूया आता इथून. आता घरामध्ये एवढी पब्लिक आहे, तर इथं राधूची आज माझ्या शाळा भरली आणि रात्री आम्ही तिकडं आल्यानंतर पोरांना भुका लागल्या होत्या, मॅडमनी चायनीज घेतलं होतं, संध्याकाळी चारलं आणि हे जर थोडंसं पोटात दुखायला लागलंय, मग सकाळी लावू का नाही लावू शाळेत विचार पडला. पण म्हणलं मिसचा कॉल आलता की राधू दोन दिवस झाले शाळेत आले ना, तर लावलं सकाळी मस्त पैकी बघा असा ड्रेस घालून असं हे बघितलं इकडं असं नवं नवं दप्तर बड्डेला गिफ्ट मॅडम दिलेलं असं घेऊन तुम्हाला सांगतो गेली होती. पण आले आले वाकडं तोंड करून डबा तसाच, ती बॉटल पाणी बॉटल तशीच समजा.
मी मॅडमला फोन केलता की राव, केलता की नऊ वाजता फोन, म्हणल्या लिहिते लिहिते म्हणल्या.
इथं सांग, इथं काय म्हणल्या मॅडम?
मी केलता फोन मॅडम, तोंड साडा माझा.
हा काय म्हणल्या, काय म्हणल्या,
काय नाही, जावा तिकडं, काय नाही, तोंड सोडा
काय म्हणल्या सांग की. हा इथं बोल म्हणलं, तिकडं तोंड करून बोलते,
तोंड का धरलं होतं तोंड?
सारखं तिकडं.
इकडं बोल की, बघितलंय का? तर ती सांगते काय, तर मिसला मी कॉल केलता नऊ वाजता, तर ती म्हणल्या लिहिते आता काय नाही टेन्शन.
नाही दुखत होता पण म्हणलं गप बसले लिहिते, त्या झालं सांगन.
इथं सांग, इथं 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 सांग की, इथं सांगायचं रे. <laughs> तर इथं असे
ती रडकुंड आले, जावा तुमचं का चेष्टा लावली.
बर ठीक आहे आता चालू. हा इथं सांग, इथं कोण बोललं? तू हसली, इथं हस, इथं इथं हस, इथं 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 हस,
हॅलो हॅलो
डन.
इथं इथं हस, इथं हस.
हॅलो. हम्म.
लका समजायच्या
काय काल प्रवास
तोंड तर
तोंडाला कातड येत का?
करून बरोबर लगेच येणार आहे.
काय येत नाही गड्या.
तुमच्या नाही वय.
ए बाबा माझा, चल
अं, मी काय आता दवाखान्यात आले, थोडा वेळ तिथलं झालं की येणार आहे.
जा
चला दवाखान्यात, हिला दवाखान्याला.
आ, पाय बघ की.
आणि इकडे कृष्णा बसलाय आणि इकडे ओम बसलाय.
तरी किती वेळ, लय वेळ नाही ना लागणार?
दोघांनी पण गेमा खेळतात.
दुर्गा कुठं आहे?
हे बघा असे गेमा
चालतंय, या मग.
दुर्गा माझा मोबाईल कोणाच्या हातात?
खेळतात, हे हे असे गेमा गेमा खेळतात हे.
ओमड्या मोबाईल दे.
बरं दवाखान्यात घेऊन चाललो राहतो, बघू डॉक्टर काय म्हणतात काय नाही.
दुर्गाच्या हातात मोबाईल होता ना.
आणि इकडं दाजी आहे, तर दाजी बसले बाबा निवांत
हा, झालं जेवण आता बस आराम करत.
झालं असं आहे. दाजी इकडे आहे. दाजी हे बॉटल चावा माझ्या थोडं, हे तर बोट चावा माझं, चावा रगात आलं पाहिजे असं.
हा, काहीतरी सांगतो कडे तू. नको.
इकडं आपा झोपल्या तर बघितले का? ताय दाजी ऐकत नाहीत माझं, मी म्हणलं बोट चावा माझं तर नको म्हणतात.
मी सांगते की मला सांगते चार्जिंग औषध. बस का?
राणीची जागा चाल.
तसं नाही, तसं नाही, असं असं थांब के.
आपल्याला आपल्याला सकाळ कामाला जायला तर आले.
काय काला लावला लागा झोपाव का नाही लागा तिकडं काला म्हण तिथं काला म्हण इथं येतो झोपा तिला म्हणते
अहो, बस करा की सगळे आता
थांबा.
कालवा करा.
झोपलाय, उठा की आता.
बाद झालं का आता?
एक वाजून गेले तर दीड वाजले तरी उठा नाही, तर तसं झोपल्यात.
असलं असलं.
ए, काय होतंय तुला?
अरे दिवसभर असलं चालू आहे गाडीत.
अहो, काल अख्ख्या रस्त्याने असली वरडत होती, अगं पोट दुखत असलं. तुम्हाला म्हणलं होतं का नाही, या अख्ख्या रस्त्याने असलं वरडत होती, पोटात अजून दुखलंय हसल्यावरती.
कुणा शिकली?
मी आहे तिथं पाड धरायची
आपण एका इकडून अजून घेतात कोंडून आपल्याला.
बाहेरची माणसं बघायला लागली.
तू कुठे इथं पडती?
ये ये डोक्याची यायची सगळी.
चला चला दवाखान्यात चला बरं. हे चल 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 राधे, चल चला चला मॅडम
हो, तिला ताप यायला लागला, जावा पटकन. मम्मी मला वर परत उशीर होतो शूटिंग लावला.
चला चला.
बघू काय
तर येतो हॉस्पिटल जाऊन भाऊ काय म्हणतात. आणि आज आपलं ते म्हातारा आप्पा म्हणजे आपलं आहेत, त्यांचा मुलगा ॲडमिट आहे, तर त्याला पण आता डिस्चार्ज भेटलेला आहे, सोडलेलं आहे. तर <clears throat> गाडी घेऊन जायचं आहे. तर मॅडम मी जाणार आहे, त्यांचं थोडं त्यांना घेऊन यायचं आहे. बघा तू हिला कोणी सांगितलं ग गाडी बसलं गाडी जाणार आहे म्हणून? समजा आधी येऊन बसले. काय गाड्या अवघड आहे. कुठं चालला?
जातो तिकडे जातो.
काय झालं?
काय उगं वरडते काय.
काय गाडी? चल की चल दवाखान्यात
जाते वर माझं बिल.
चल बाय, मला भांड मला भांडे घासायच्यात, उरकायचंय अजून.
चला डायरेक्ट दवाखान्यात. ते का गाणं हा नाही म्हणते या, बघितले का? आता माघारी जाताना बरं वाटतंय म्हणते. बघू आता हॉस्पिटलमध्ये चाललोय, आलो हॉस्पिटल. हे हॉस्पिटल आहे बघा मोठं. आलोय आम्ही आता. तर आतमध्ये चाललोय. हॉस्पिटल आहे बघा हे.
केस पेपर हॉस्पिटल धर, चला. लिफ्टाने आम्ही तिसऱ्या मजल्यावरती चाललोय. तिथं पेशंट लहान मुलांचे डॉक्टर आहेत. तिसऱ्या मजल्यावरती आलोय आता आम्ही. चला तर इथंच आपली डोग्यामा ओम ॲडमिट होता, त्या फ्लोअरला आलोय. तर आलोय बघा इकडं ॲडमिटचं समजा. तर राहू बसले, थोडं वेळ थांबायला सांगितलं मॅडम आतमध्ये. पाणी प्यायला लावलं मॅडमने तिला. हॉस्पिटल इकडं हे त्यांचं हे या. तर पाणी पिऊन जर उलटी झाली तर ॲडमिट करायला लावलं, नाहीतर नाही. अजून पी थोडं थांब. डॉक्टर म्हणले ॲडमिट करायची काय गरज नाही, पाणी पिलं व्यवस्थित वाटलं, उलटी झाली असतं तर ॲडमिट केलं असतं. तर आम्हाला इथनं आता इथं वेगळं वार्ड आहे, हे खालच्या मजल्यावर आलं. इथं ओरेक्स गोळ्या औषधं दिलेत हिला, तर पाजायच्यात एनर्जीसाठी हे पण दिलं आहे. तर चला निघालो आता आम्ही. चल हॉस्पिटलमधनं आलो बघा घरी. आता विषय काय झाला हे बघा, ही जेवणा अगोदरची गोळी आहे, ही अर्ध द्यायची, जेवणानंतर ही द्यायची. प्रियंका तिकडं काय ती राहायची होय तेव्हा. आणि ही उलटी झाली तर, आणि ही ऑरेक्स ह्याच्यात पुढे येत्या फो फोडा बरं. ही पाण्यामध्ये उकळून पाणी द्यायचं. सध्या इन्फेक्शन चालू आहे समधीकडे, काळजी घ्या म्हणले मॅडम. ती पाजा, बाहेरचं काही देऊ नका.
किती दिवसात ना खाल्लंय त्याच्यामुळं झालं.
थोडं जरी चाललं, सध्याचं वातावरण खराब आहे, काय नाही झालं तिला पाणी पाजायला लावलं. पाणी जर पिऊन जर उलटी झाली असते ॲडमिट करायला लावलं असतं. तिथले दोन डॉक्टर आले, त्यांनी लगेच ओळखलं, म्हणले हे ॲडमिट होते ना आधी, म्हणलं होते.
हा, त्यांना माहिती ना त्याचा हाल कसं होत होतं उलट्या म्हणल्या.
ती काय म्हणल्यात, जर काय वाटलं तर हे ॲडमिट करू आपण, जर जास्त हे केलं तर.
नाही राहत एवढ्यावर कशाला, ते खाल्ल्यामुळं बाहेर तसं झालं तिला.
हां ठीक आहे. हे फोड आहेत अशा ह्याच्यात, अशा पाच आहेत.
O R S.
हां ते म्हणलं ह्यातल्याच फोडून मी दोन द्या, तीन देणार होतो तुम्हाला. अहो म्हणलं अजून एक द्या म्हणलं, लहान लेकरं आहेत घरी म्हणलं, असंच हातपाय गळतात.
हम्म.
बाकी अजून एक दिली, ह्यात पाच आहेत, अशा पाच पुड्यात गरम पाणी टाकून समध्याला प्यायला.
आम्ही पिलो तुझं.
हो जमते समध्याने, त्याला काय काय ना.
गरम पाणी पोरांना पाजते, बाहेर वातावरण बघा कसं होतं.
इकडं बघ प्रियंका, ती तुला पण जमतंय, मोठ्याला जमतंय, आणि हा तुला पण आहे.
मी तर येणारच आहे. मी त्या दिवशी पण आणला आणायला लावले होते.
आणि चांगलं आहे भारीतले ते तर. आणि ती एक पुडी पूर्ण ती संध्याकाळपर्यंत संपवायची हिला. हां
मैत्रीण आली तुझी
हां आली होय मैत्रीण. कुठे गेलती तू इतक्या दिवस?
ट्युशनला चाललाय का?
आणि इतके दिवस गावाला होते मी, आमच्या माझ्या मम्मीच्या गावाला.
कुठल्या गावाला? मम्मीच्या वय, तुझ्या मामाचं गाव म्हणायचं त्याला, मामाच्या गाव, मम्मीचं नाही.
हम्म.
तू गेलती का?
ते मोबाईल दे इकडं चल.
नाही वय.
माणसे चल नाही तर अभ्यास करतो.
ते आली आहे आताच हॉस्पिटल आजच्या दिवस नाही.
तो तिला हॉस्पिटलमधनं आणलंय, आता काय करते, लय अवघड आहे.
बसा. तर मैत्रीण आली हो तुझी
म्हणलं बरं झालं, दोन तीन महिने झालं चांगली दुखणं नाही काय नाही, तर आलंच पुढं अजून.
माधवी, मानवी मानवी आणि ही मानसी आणि तू सिद्धी.
मला लय भ्या वाटतंय दुखायला लागलं, माझं मनच लागत नाही.
अय काय खरं नाही बाबा, आता मार्केट जॅम आहे. तर चला चला मॅडम, कॉल आलता हॉस्पिटलमधनं, बराच वेळ झाला.
काय करते?
अरे तू दप्तर अडकून मोकर का ह्यांच्या पुढं डेअरिंग होतं
बघ की नुसतं असं गोल बघतोय. काय बघतोय इकडे रे?
काय?
ए.
आता वरच्या घरी आलो, मॅडमची गाडी लावली. प्रिय प्रियंका खाली या दाजे. तर ताईने सांगितले दाजेवर लक्ष ठेव, रातच्याला उठत्यान फिरत्यान झोपल्यात. तर इथं ताई मॅडम आणि ओमला ना कृष्णाला ह्या इकडे घेऊन आलो. मॅडम मी आता चालू चार चाकी घेऊन, कारण ही जे जी गाडी आहे ते आप्पा आपल्या तर त्यांच्या मुलाला डिस्चार्ज भेटलेला आहे. तर जायचं त्यांना गाडी द्यायची, तिथली आपली गाडी घेऊन यायची.
मला पण यायचंय. पप्पा कुठे चाललाय?
हा चला मॅडम,
कुठे चाललाय?
आता चला हॉस्पिटलमध्ये डायरेक्ट ही गाडी घेऊन जायचं.
चला चल.
चला मॅडम आणि मी चालू हॉस्पिटलमध्ये.
बारामती.
कशी दिसती बारामती बघितली समजे झाडच. गाडी इकडे पार्किंग केली बघा आपली पलीकडे. असं मोठं हॉस्पिटल आहे. चला बघूया आता बिल किती झालं काय. हे बघितलं गडी इथं बसलाय, आम्ही इकडे वर आलो हॉस्पिटलमध्ये. हे दवाखाना बघितलाय असा मोठा हॉस्पिटल. इथंच दुर्ग्या माव राधू पण ॲडमिट होते. आलो आलो थांब. इकडं हॉस्पिटलला आलो आणि इकडं आता <clears throat> घेतली कॉफी आम्हाला बघितलं.
कालच सांगायचं नव्हतं ते मॅनेजर तुम्हाला म्हणलं काल सांगायचं नव्हतं, मी बरोबर बिलात गेला.
थोडं दणकावून चालू आहे. मस्त.
मला चष्मा विचारायला
आता गॅप पडलाय, आता लक्ष द्या जरा काय.
हो भरपूर पल्ला गेला.
हा
कुणाला म्हणते आज अचानक दिलंय बिल आणि कुठनं
इकडे सोयल पुढे ये ना, फोटो घे.
कोणी ओळख.
कोण आहे ओळखला? कोण आहे ओळखा बरं हे कमेंट मध्ये सांगा. हे समजे ओळखते. ह्या दोघा भावातला फरकच कळू नाही, जुळे काय ते. मीच फसतो गेलो नाही का म्हणलं आपली गाडी झाली नाही भाऊ म्हणला ते भाऊ असं असलं काय होय?